स्वागत आहे. तर आपण बघत आहात Royal shetkari. तर शेतकरी बांधवांनो, ह्या दोन तीन दिवसापासून खूप पावसाचा धिंगाणा धुमाकूळ चालू आहे. म्हणजे आज आमच्याकडे सकाळपासून पाऊस सुरू आहे, ढगाळ वातावरण पण सुरू आहे. त्याच्यामध्ये पाहिलं तर असा रोग आला, पिवळा रोग आलेला आहे मक्कावरती की मक्का साऱ्या पिवळा होऊन चाललेला आहे. याचा प्रकार काय, कशामुळे होत आहे ते पण सांगणार आहे. ही प्रॉब्लेम काय, पण हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा आणि व्हिडिओ लाईक केल्याशिवाय आणि चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. तुमचा प्रॉब्लेम कशामुळे होतो, काय <clears throat> कशामुळे येत आहे हे प्रॉब्लेम तुम्हाला सांगणार आहे की हा पिवळट रोग आला कशामुळे आहे, की ह्या पिवळट रोगामुळे काय फरक आपल्या मक्कावरती जाणवणार आहे ते सुद्धा मी आज तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी संध्याकाळचा आपला आळाईचा व्हिडिओ होणार आहे. त्या आळाईच्या व्हिडिओमध्ये तुमच्या काही मक्कावरती आळाई कशी जाणार नाही त्याचासुद्धा आपलं संध्याकाळी चार वाजता पाच वाजता एक व्हिडिओ येणार आहे आणि आजचा हा सकाळचा व्हिडिओ आहे. तर याच्यामध्ये काय भानगड झाली आहे ते पण सांगतो. त्याआधी व्हिडिओ लाईक करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका शेतकरी बांधवांनो. तर चला व्हिडिओला सुरुवात करून घेऊ. तर काय झालं आहे शेतकरी बांधवांनो की आम्ही <clears throat> आता या मक्काचा धांडा उपटला तर हे बघा याचे पिवळे पानं पडले. तर हा प्रॉब्लेम काय येऊ लागला, कशामुळे येऊ लागला की तुम्ही पहिली गोष्ट याची तणनाशक मारला आहे, त्या तणनाशकमुळे काय झालं आहे, काही ठिकाणी जादा पडला आहे आणि काही ठिकाणी कमी पडला आहे. मग याचा प्रभाव काय झाला आहे आमच्या शेतावरती आम्ही सुद्धा वापर करून बघितला. आम्ही ज्या ठिकाणी <clears throat> तणनाशक जास्त पडलं होतं म्हणजे थोडं कमी हळू चालण्याची प्रॅक्टिस जास्त तण होतं, तिथं तणामुळे जास्त औषध पडलं. तर मग ह्या मक्कावरती थोडं औषध जास्त झालं बघा आणि जास्त झाल्यामुळे ह्याचा पिवळटपणा खूपच वाढला आहे बघा. तर तिसरी गो दुसरी गोष्ट अशी आहे शेतकरी बांधवांनो की आपण जेव्हा पण तेव्हा पण शेतामध्ये पाण्याचा प्रभाव पडतो. पाणी जर जास्त आलं तेव्हासुद्धा मका पिवळी पडत असतात, म्हणजे याचा प्रभाव जास्त असतो. तिसरी गोष्ट काय आहे की धुळीचं प्रमाण खूप वाढलं आहे. धुळीच्या प्रमाणामध्ये जास्तीत जास्त धुळी आली आणि धुळीमुळे जर मक्काचं प्रमाण जास्त होत असेल तर धुळीचा जो किडे कीटनाशक असतं धुळीचं ते <clears throat> कोरडी जर धुळी आली तर खूप चांगली आहे आणि जी वही वल्ली जी धुळी येते ती खूप अवघड असते. म्हणजे वल्ली धुळीमुळे कसं असतं की पहिले लोकं म्हणायचे पाणी जास्त पडते आणि नाहीतर कोरडी धुळी चांगली असते. म्हणजे याच्यामध्ये खास प्रकार काय आहे शेतकरी बांधवांनो की तुम्ही हे पिवळं रोपटं आलं कुठून आणि आलंच कुठूनही मी तुम्हाला आज सांगणार आहे. तर पहिली गोष्ट काय आहे शेतकरी बांधवांनो, तुम्ही म्हणसाल पाणी जास्त झालं आहे की रोग आला आहे कसून, आणि डायरेक्टच जर पिवळं व्हायला असलं की तुमच्या झाडावर समजायचं जास्तीत जास्त आळाई पडली आहे. डायरेक्ट जर खाल्लं पान जर पिवळं झालं तर जास्त आळाई पडली आहे. दुसरी गोष्ट काय आहे शेतकरी बांधवांनो की ते पिवळं कशामुळं होतं, काय होतं. तर दुसरी गोष्ट जेव्हा आपण विऱ्या फेकतो की विऱ्या फेकण्याची सुद्धा पद्धत चांगली असली पाहिजे. विऱ्या फेकताना तुम्ही आता आता ही माती घेतली आहे मी हातामध्ये, विऱ्या फेकताना विऱ्या झाडावरती नाही पडला पाहिजे, नीट सरीवरती पडला पाहिजे. तर ह्या विऱ्या जर नीट नाही पडला तर पानावरती पडला, ती पाऊस जर पडला त्याच्यावरती ती पानं जळून जातात हो. त्याच्यामुळे मग शेतकरी बांधवांनो विऱ्या फेकत असेल तर विऱ्या नीट फेकावा. आणि <clears throat> आणि आता थोडंसं ते काय झालं आहे की खताचा परिणाम शेतकऱ्यांना जाणवतोच, म्हणजे खत जेव्हा फेकतो तेव्हा नीट पडलं पाहिजे. तणनाशक मारताना तणनाशक नीट मारलं पाहिजे. तणनाशक मारताना किती टाकावं हे नीट टाकलं पाहिजे. तणनाशक मारताना काळजी घेतली पाहिजे. तणनाशकची फवारणी जी जिथली सांगेल तिथलीच वापरली गेली पाहिजे. त्याच्यावर आपण म्हणत असतो की तण वाळासाठी आपण दोन एम एल शिल्लक टाकू, दोन एम एल शिल्लक टाकू नका, ह्याच्यामुळे पीक बरबाद होतो आणि पिकाचं बरबाद झाल्यामुळे आपला शेतकरी बरबाद होतो. ह्या असं वापर करा. बघा तुमचं जे तण आहे तणामुळंच काय गॅरंटी देऊ शकत नाही की तण डुप्लिकेट औषध असतात काही, त्याच्यामुळे मग मक्कावरती फरक पडतो. मग तुम्ही माणसाला असं काय की तुम्ही जेव्हा औषध मारता आहे तेव्हा ज्यांना जिथलं सांगेल आहे कृषी सेवकवाल्यांना तिथलंच तुम्ही तेव्हा टाका, शिल्लक टाकू नका. यांना प्रॉब्लेम येतो, प्रॉब्लेम असा येतो पिवळट रोग, काही पण किडे मकोडे पडत असतात, त्याच्यामुळे तुम्ही ह्या गॅरंटी घ्यायची आहे. तर आमचं जेव्हा आम्ही खत टाकलं होतं तेव्हा पिवळट रोग सगळा पानावरती पडला. का पडला की आम्ही विरा टाकताना नीट काळजी घ्यायला पाहिजे. डायरेक्ट जर विरा जर फेकला तो पानावरतीच पडणार ना, मग त्याच्यामुळे तुम्ही अशी काळजी घेतली आहे पिवळट रोगाचा दोष कमी पडेल. आणि त्याच्यासाठी जेव्हा आम्ही औषध मारणार आहे त्याचं औषधाचं नावसुद्धा सांगेल तुम्हाला की हे पिवळट रोग आला कुठून काय कुठून. तर आमच्याकडे पाऊस सुरू झालेला आहे आता. तर चला मग भेटू उद्याच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. काहून की शेतकरी बांधवांनो या पिवळट रोगामुळे खूप नुकसान पण होत आहे हे बघा. आणि जास्त जर पिवळट ह्या आळाईचा बी सुद्धा परत वाहू शकतो, आळाई जास्त पडले तरी पण पिवळा होतो. आणि आज पावसाचा धुमाकूळ चालू आहे आमच्या इकडं. तर चला मग जय हिंद.